नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. दिल्ली विधानसभा निवडणुकीत आम आदमी पक्षाची ऐतिहासिक विजयाकडे वाटचाल, भाजपला जोरदार हादरा, किरण बेदींसह प्रमुख उमेदवार पराभूत. काँग्रेसचा दारुण पराभव, अजय माकन यांचा पक्षाच्या सरचिटणीस पदाचा राजीनामा. अरविंद केजरीवाल 14 फेब्रुवारीला रामलीला मैदानावर मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार. आणि भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचं लंडन इथलं वास्तव्य असलेलं निवासस्थान 14 एप्रिलपूर्वी खरेदी करणार राजकुमार बडोले. आणि आता पाहूयात सविस्तर वृत्त. दिल्ली विधानसभा निवडणुकांमध्ये आम आदमी पक्षानं जोरदार मुसंडी मारली असून ऐतिहासिक विजयाकडे त्यांची वाटचाल सुरू आहे. जाहीर झालेल्या 57 निकालांमध्ये 54 जागी आम आदमी पक्षाचे उमेदवार विजयी झाले आहेत. या पक्षानं स्पष्ट बहुमत मिळवलं असून आणखी 12 जागांवर त्यांचे उमेदवार आघाडीवर आहेत. भाजपा आणि मित्रपक्षांचे केवळ 3 उमेदवार विजयी झाले आहेत, तर काँग्रेस पक्षाचा या निवडणुकीत सपशेल धुवा उडावला आहे. अद्याप या पक्षाच्या एकाही उमेदवाराला खातं उघडता आलेलं नाही. सर्वच्या सर्व 70 जागांवर काँग्रेसचे उमेदवार पिछाडीवर आहेत. आम आदमी पक्षाचे संयोजक अरविंद केजरीवाल यांनी नवी दिल्ली विधानसभा मतदारसंघातून सुमारे 27,000 मतांनी विजय मिळवला आहे, तर भाजपच्या मुख्यमंत्रीपदाच्या उमेदवार किरण बेदी यांना पराभव पत्करावा लागला आहे. त्या कृष्णनगर मतदारसंघात आपच्या SK Bagga यांच्याकडून 2,277 मतांनी पराभूत झाले आहेत. काँग्रेसचे सरचिटणीस आणि सदर बाजार विधानसभा मतदारसंघातले उमेदवार अजय माकन यांना पराभवाची नामुष्की पत्करावी लागली. ते या मतदारसंघात तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेले. पक्षाच्या या निराशाजनक कामगिरीची जबाबदारी स्वीकारत सरचिटणीस अजय माकन यांनी पदाचा राजीनामा दिला आहे. दिल्ली विधानसभा निवडणुकांच्या इतिहासातला आत्तापर्यंतचा हा सर्वात मोठा विजय ठरण्याची शक्यता आहे. आम आदमी पक्षाच्या या यशाबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अरविंद केजरीवाल यांचं दूरध्वनीवरून अभिनंदन केलं. दिल्लीच्या विकासाकरता आवश्यक ती सर्व मदत करण्याचं आश्वासनही त्यांनी केजरीवाल यांना दिलं आहे. काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी, उपाध्यक्ष राहुल गांधी आणि भाजपच्या किरण बेदी यांनी देखील केजरीवाल यांचं अभिनंदन केलं आहे. दिल्लीशी संबंधित मुद्द्यांवर चर्चा करण्यासाठी पंतप्रधानांची भेट घेणार असल्याचं केजरीवाल यांनी सांगितलं. दिल्लीतल्या समस्या सोडवण्यासाठी केंद्राची मदत लागेल असं आपण पंतप्रधानांना सांगितलं असल्याची माहितीही त्यांनी दिली. आम आदमी पक्षाच्या या विजयानंतर पक्षाच्या कार्यकर्त्यांनी दिल्लीत जल्लोष केला. त्यांना संबोधित करताना या विजयानं उन्मत्त होऊ नका असं आवाहन अरविंद केजरीवाल यांनी केलं.
वो वाकई अद्भुत है। मैं दिल्ली की जनता को सलाम करता हूं। लेकिन जब कार्यकर्ताओं ने रात दिन मेहनत की, कई लोग ऐसे हैं जिन्होंने अपनी नौकरियां छोड़ दी, कई लोग ऐसे हैं जिन्होंने अपनी दुकानें बंद कर दी, 24-24 घंटे। ये उन कार्यकर्ताओं की जीत है। लेकिन अंदर एक डर भी लग रहा है। It's very scary. जितना बड़ा बहुमत दिल्ली की जनता ने हमें दिया है, मैं एक ही निवेदन करना चाहूंगा सभी कार्यकर्ताओं से, सभी हमारे एमएलए से, पूरी पार्टी से, जरा सा भी अहंकार मत करना।
सत्ता स्थापनेबाबतचं धोरण ठरवण्यासाठी आम आदमी पक्षाची आज संध्याकाळी नवी दिल्लीत बैठक होणार आहे. दिल्लीचे मुख्यमंत्री म्हणून अरविंद केजरीवाल यांचा 14 फेब्रुवारी रोजी दिल्लीच्या रामलीला मैदानात शपथविधी होणार आहे. आम आदमी पक्षाचे प्रवक्ते आशुतोष यांनी ही माहिती दिली. दिल्ली विधानसभा निवडणुकांमधल्या ऐतिहासिक विजयाबद्दल अरविंद केजरीवाल यांचं भ्रष्टाचार विरोधी आंदोलनाचे प्रणेते आणि ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते अण्णा हजारे यांनी अभिनंदन केलं आहे. केजरीवाल यांना या विजयाबद्दल आपण शुभेच्छा देत आहोत, असं त्यांनी आज राळेगण सिद्धी इथं पत्रकारांना सांगितलं. मात्र जनलोकपाल विधेयकासाठी केलेला संघर्ष आणि हे विधेयक अंमलात आणण्याची बांधिलकी केजरीवाल यांनी विसरू नये, असं आवाहन हजारे यांनी केलं आहे. दिल्लीच्या राजकीय पटलावर पुन्हा एकदा आपच्या झाडूची सरशी झालेली पाहायला मिळतेय. आपच्या या यशाचं गमक आणि दिल्लीत होणारं सत्तांतर याविषयी पत्रकार संदीप आचार्य यांनी दूरध्वनीवरून दूरदर्शनला माहिती दिली आहे.
एकीकडे आपने तळागाळातल्या लोकांमध्ये, सर्वसामान्यांमध्ये एक विश्वासाचं वातावरण निर्माण करण्यामध्ये यश मिळवलं. दिल्लीतली लढाई ही संपूर्ण विषम लढाई होती. श्रीमंत वर्सेस गरीब अशा प्रकारची लढाई असं चित्र निर्माण करण्यामध्ये आप यशस्वी झालं. सर्वसामान्य माणसांना केजरीवालांविषयी प्रचंड आकर्षण होतं. 49 दिवसाच्या कालावधीमध्ये रिक्षावाले सुद्धा जर पैसे द्यायला गेले तर पोलीसवाले पळून जायचे. रेशन कार्डचा विषय आला तर रेशन कार्ड सुद्धा अधिकारी घरी आणून द्यायला लागले. ही जी परिस्थिती केजरीवालांनी निर्माण केली त्या विश्वासातून आज हे मतदान झालेलं आहे. केजरीवाल हा IITian आहे, हुशार आहे. त्यांनी एक वेगळ्या पद्धतीने लोकांमध्ये विश्वास निर्माण केला. मागच्या वेळेला सत्ता सोडण्याचं धाडस दाखवलं, ते पुन्हा मी पूर्ण ताकदीने सत्ता घेईन आणि तुमचे प्रश्न सोडवीन. आज त्याप्रमाणे त्यांनी लोकांना जी आश्वासनं दिलेली आहेत, मैदानं किंवा छोट्या छोट्या गोरगरिबांसाठी ज्या योजना जाहीर केलेल्या आहेत, या सगळ्याचा परिपाक एकूण याच्यामध्ये दिसतोय. आणि आगामी काळामध्ये आता महानगरपालिकेच्या दिल्लीच्या मला वाटतं निवडणुका होतील, आणखी ज्या काही होतील त्याच्यावरती सुद्धा ह्याच्यातनं भाजपला बोध घेण्यासारख्या खूप काही गोष्टी आहेत.
चालू आर्थिक वर्षात ऑक्टोबर ते डिसेंबर या तिमाहीमध्ये 7.5% विकासदराची नोंद झाली आहे. 2015मध्ये विकासदरात वाढ होऊन तो 6.9 टक्क्यांवरून 7.4 टक्क्यांवर पोहोचण्याचा अंदाज आहे. केंद्रीय सांख्यिकी संस्थेनं जारी केलेल्या आकडेवारीनुसार विकास दरात मोठे बदल होण्याचे संकेत मिळत आहेत. विकास दराच्या गणनेसाठी 2011-12 हे वर्ष आधारभूत मानण्यात आलं आहे. यापूर्वी 2004-5 या वर्षाच्या आधारे ही गणना केली जात होती. बिहारमध्ये जनता दल संयुक्तचे नेते नितीश कुमार यांना 130 आमदारांचं समर्थन असून सत्ता स्थापनेची संधी मिळावी यासाठी ज्येष्ठ नेत्यांसह नितीश कुमार उद्या राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांची भेट घेणार आहेत, अशी माहिती पक्षाचे सरचिटणीस के.सी. त्यागी यांनी दिली. बिहार विधानसभेतील जनता दल संयुक्त, राजद, काँग्रेस, भाकप तसंच अपक्ष आमदारांचा पाठिंबा असल्याचा दावा नितीश कुमार यांनी केला असून सर्व आमदारांसह ते उद्या राष्ट्रपती भवनात राष्ट्रपतींची भेट घेणार आहेत. बिहारचे मुख्यमंत्री जीतनराम मांझी यांची जनता दल संयुक्तमधून हकालपट्टी करण्यात आल्यामुळे विधानसभेत ते आता कोणत्याच पक्षाचे प्रतिनिधी नाहीत हे स्पष्ट झालंय. मांझी यांनी आज मंत्रिमंडळाची बैठक बोलावली आहे. काल मांझी यांनी राज्यपाल केशरीनाथ त्रिपाठी यांची भेट घेऊन आपल्याला विधिमंडळात बहुमत सिद्ध करण्याची संधी द्यावी अशी विनंती केली आहे. नक्षलग्रस्त भागात प्रलंबित असलेले रस्ते आणि रेल्वे प्रकल्प पूर्ण करण्यासाठी केंद्र सरकारनं मदत करावी अशी मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. नक्षलग्रस्त राज्यातल्या प्रलंबित विकास प्रकल्पांचा आढावा घेण्यासाठी काल केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांच्या अध्यक्षतेखाली महाराष्ट्र, छत्तीसगड, तेलंगण आणि ओदिशा या चार राज्यांच्या मुख्यमंत्र्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत फडणवीस बोलत होते. नक्षलग्रस्त भागातल्या विकास प्रकल्पांची अंमलबजावणी करताना येणाऱ्या विविध समस्यांकडे त्यांनी या बैठकीत लक्ष वेधलं. या भागात प्रभावी शोध मोहीम राबवण्यासाठी निमलष्करी दलाच्या आणखी तुकड्या आणि MI-17 helicopter देण्याची मागणीही मुख्यमंत्र्यांनी केली. नक्षलग्रस्त भागातला इंदिरावती पूल आणि 150 किलोमीटर लांबीच्या रस्त्याचं काम अद्यापही अपूर्ण असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. या राज्यांना केंद्र सरकारकडून आवश्यक ती सर्व मदत उपलब्ध केली जाईल अशी ग्वाही राजनाथ सिंह यांनी यावेळी दिली. राज्यात उद्योगांमध्ये गुंतवणूक करण्यासाठी पोषक वातावरण निर्माण झालं असून उद्योग उभारणीसाठी गुंतवणूकदारांना संपूर्ण सहकार्य देण्याची ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. मुंबईमध्ये आयोजित करण्यात आलेल्या गुंतवणूकदारांच्या परिषदेत ते काल बोलत होते. उद्योग उभारण्यासाठी MIDC अर्थात महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाला एक ईमेल पाठवला तरी त्याची दखल घेऊन गुंतवणूकदारांना उद्योग उभारणीबाबत मार्गदर्शन केलं जाईल असं ते म्हणाले. MIDCमध्ये उद्योग उभारणीसाठीची गुंतागुंतीची प्रक्रिया सोपी करत असल्याची माहिती त्यांनी दिली. त्याचबरोबर राज्यातल्या किनारपट्टीलगतचा प्रस्तावित महामार्ग, ट्रान्स हार्बर लिंक, नवी मुंबई विमानतळ यासारख्या प्रकल्पांचा उद्योग विस्ताराला हातभार लागणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचं लंडन इथं वास्तव्य असलेलं घर राज्य सरकार 14 एप्रिलपूर्वी खरेदी करणार अशी माहिती सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले यांनी दिली. नवी दिल्लीत आयोजित पत्रकार परिषदेत ते काल बोलत होते. हे घर खरेदी करण्याची केंद्रीय स्तरावरील प्रक्रिया अंतिम टप्प्यात आली असून यासंदर्भात केंद्रीय परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज, केंद्रीय परिवहन मंत्री नितीन गडकरी यांची भेट घेतली असल्याचं बडोले यांनी सांगितलं. डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावरील वस्तू संग्रहालय तसंच विद्यार्थ्यांसाठी ग्रंथालय, अभ्यासिका या सुविधा इथं उपलब्ध करून देण्यात येणार असल्याचं बडोले यांनी यावेळी सांगितलं. उद्योग व्यवसायातील संभावित धोक्यांचं व्यवस्थापन कशा पद्धतीनं केलं पाहिजे या विषयावर सीआयआयच्या वतीनं मुंबईत 2 दिवसीय परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. या परिषदेचं उद्घाटन सीआयआयचे नॅशनल रिस्क समिटचे अध्यक्ष सुरेश सेनापती यांनी आज केलं. व्यावसायिकांनी आर्थिक, तंत्रज्ञानविषयक, वित्तीय, सायबर स्पेस नियमातील बदल, बौद्धिक संपदा, हवामान बदल या क्षेत्रातील संभवित धोक्यांचं व्यवस्थापन कशा पद्धतीनं केलं पाहिजे या विषयावर रिझर्व्ह बँकेचे deputy governor Harun R Khan, HDFCचे अध्यक्ष दीपक पारेख यांची भाषणं झाली. गणित, विज्ञान आणि इंग्रजी हे विषय विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी महत्त्वाचे असतात. त्यामुळे मुलांना या विषयांची गोडी वाटेल असा अभ्यासक्रम आखावा अशी सूचना शालेय शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी केली आहे. सुकाणू समिती संदर्भात राष्ट्रीय माध्यमिक शिक्षा अभियान आणि सर्व शिक्षा अभियानाबाबत मुंबईत चर्नी रोड इथं काल बालभवनात बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत तावडे बोलत होते. शालेय शिक्षण विभागामार्फत वेगवेगळ्या विषयांची परिपत्रकं निघत असतात. ही परिपत्रकं यापुढे काढण्यासाठी कार्यपद्धती निश्चित करण्यात यावी असं त्यांनी सांगितलं. अचानक अभ्यासक्रम बदलला तर विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीवर परिणाम होतो. त्यामुळे अभ्यासक्रम ठरवण्यासाठी एक स्वतंत्र समिती असावी आणि या समितीत निवृत्त प्राध्यापक, निवृत्त शिक्षक यांचा समावेश असावा. विद्यार्थ्यांमधील संशोधन वृत्ती वाढवण्यासाठी प्रयत्न करावेत अशी सूचनाही तावडे यांनी या बैठकीत केली. जीवनात यशस्वी होण्यासाठी विद्यार्थ्यांकडे संशोधक वृत्ती असणं आवश्यक असून नाविन्यपूर्ण संशोधन करण्यासाठी विद्यार्थ्यांनी प्रयत्न करावेत असं आवाहन शिक्षणमंत्री विनोद तावडे यांनी केलं आहे. मुंबई विद्यापीठाच्या वतीनं विज्ञान संस्थेच्या वार्षिक दीक्षांत समारंभ 2014चं काल सिडनहॅम महाविद्यालयात आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी ते बोलत होते. विज्ञान संस्थेचे संचालक डॉ. अण्णासाहेब खेमकर, प्राध्यापक विजय मेंडुलकर व्यासपीठावर उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी पदवी घेऊन केवळ नोकरी न करता आपल्या शिक्षणाचा, संशोधनाचा समाजाच्या विकासाकरिता उपयोग करावा असं त्यांनी सांगितलं. विज्ञान संस्था ही उच्च शिक्षण विभागातल्या संशोधन क्षेत्रात कार्यरत असणारी संस्था असून या संस्थेतल्या प्राध्यापकांच्या रिक्त पदांचा प्रश्नही लवकरच मार्गी लावणार असल्याचं तावडे यांनी यावेळी सांगितलं. तावडे यांच्या हस्ते पदव्युत्तर विज्ञान शाखेतल्या विद्यार्थ्यांना पदवी प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं.
मुंबईचे आद्य शिल्पकार म्हणून ओळख असणारे नाना शंकर शेठ यांची आज 212वी जयंती. त्यानिमित्त त्यांच्या कार्यकर्तृत्वाचा घेतलेला हा आढावा.
19व्या शतकात मुंबई नावारूपाला आणण्यास सर्वस्व पणाला लावणारी जी हाताच्या बोटावर मोजता येणारी मंडळी होती त्यात नाना शंकर शेठ अग्रभागी होते. ठाणे जिल्ह्यातल्या मुरबाड इथं जन्माला आलेल्या नाना यांनी व्यवसायानिमित्त मुंबई गाठली आणि मग ही मुंबापुरीच नानांची कर्मभूमी बनली. मुंबईतल्या कोळी, आगरी, भंडारी आणि हरिजन समाजातल्या मुलांना नानांनी शैक्षणिक आणि आर्थिक मदतीचा हात दिला. समाज सुधारणा आणि प्रगतीची बीजे रोवतानाच नानांनी मुंबईत सूतगिरण्या, रस्ते, दिवाबत्ती आणि पाणी पुरवठ्याचीही सोय केली. मुंबई विद्यापीठ, मध्य रेल्वे मुख्यालय, मुंबई महानगरपालिका, जे जे कला महाविद्यालय, राणीची बाग, चंदनवाडी स्मशानभूमी या आणि अशा विविध मुंबापुरीतल्या पुरातन वास्तू ज्या आज मोठ्या दिमाखात उभ्या आहेत त्यांच्या जडणघडणीत नानांचा मोलाचा वाटा आहे. 1853 मध्ये मुंबई ठाणे रेल्वे मार्ग स्थापनेतही नानांचा पुढाकार होता. या साऱ्या वास्तू, यंत्रणा, सोयीसुविधा उभारून नानांनी धन्यता मानली नाही तर समाज सुधारणा, नगर विकास, लोकशिक्षण, स्त्री शिक्षण हे सारं सुस्थितीत कसं चालेल यावरही नानांचा कटाक्ष होता. त्यांच्या या थोर कार्याचा गौरव म्हणून 1834 मध्ये JP ही मानाची पदवी त्यांना बहाल करण्यात आली. कल्पक उद्योजकता, व्यापारी संस्कृती आणि आधुनिकतेचा ध्यास याच्या बळावर नानांनी यशाची घेतलेली उत्तुंग झेप पाहता त्यांच्या चाणाक्ष द्रष्टेपणाची जाणीव होते.
मुंबईमध्ये वैद्यकीय उपचारांमध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्यासाठी मायक्रोसॉफ्ट कंपनीशी करार करून दोन मोठी डाटा सेंटर सुरू करणार असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. भिवंडीतल्या अत्याधुनिक सुविधांनी परिपूर्ण असलेल्या निदान डायग्नोस्टिक सेंटरचं उद्घाटन काल त्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. कोणत्याही आजारात योग्य निदान होणं गरजेचं असून या आधारेच डॉक्टर अचूक औषधोपचार करू शकतात, त्यासाठीच ही डाटा सेंटर सुरू करत असल्याचं त्यांनी सांगितलं. या सेंटर्समुळे क्लाउड कम्प्युटिंगच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर एकाच ठिकाणी एकत्र बसून उपचारांबाबत अचूक निर्णय घेऊ शकतील, त्यामुळे उपचारांचा खर्चही कमी होईल असं ते म्हणाले. लहान शहरातून आणि तालुका पातळीवर आधुनिक रोगनिदान केंद्र सुरू करण्याची अपेक्षा त्यांनी यावेळी व्यक्त केली. यावेळी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पोलिसांसाठी 30% सवलतीच्या दरातलं निदान आधार कार्ड पोलीस आयुक्त विजय कांबळे यांना देण्यात आलं. परभणी जिल्ह्यात जिंतूर तालुक्यात पत्रकार राजीव देशमुख आणि त्यांच्या कुटुंबियांवर झालेल्या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी आज पत्रकार हल्ला विरोधी कृती समिती आणि परभणी जिल्हा बहुभाषिक पत्रकार संघाच्या वतीनं धरणं आंदोलन करण्यात आलं.
ज्येष्ठ पत्रकार दिलीप माने यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या आंदोलनात परभणी जिल्ह्यातले बहुसंख्य पत्रकार सहभागी झाले होते. जिल्ह्यामध्ये पत्रकारांवर होणाऱ्या हल्ल्यांमध्ये वाढ होत असल्याबद्दल यावेळी आंदोलनकर्त्यांनी नाराजी व्यक्त केली. या प्रकरणातल्या आरोपींवर तात्काळ कारवाई करण्याची मागणीही यावेळी करण्यात आली. राज्यातील 14 कृषी उत्पन्न बाजार समित्यांवर प्रशासक नेमण्याचा राज्य शासनाचा निर्णय मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठानं रद्दबातल ठरवला आहे. सहकार मंत्र्यांनी घेतलेल्या या निर्णयाला बाजार समित्यांनी न्यायालयात आव्हान दिलं होतं. त्यावर न्यायालयानं हा निर्णय दिला. लातूर बाजार समितीची मुदत संपून 2 वर्ष उलटून गेली आहेत. त्या पार्श्वभूमीवर बाजार समितीची याचिका न्यायालयानं फेटाळून लावल्यामुळे इथं मात्र प्रशासक कायम राहणार आहे. देशभर आज राष्ट्रीय जंत निर्मूलन दिन पाळला जाणार आहे. केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री JP Nadda यांनी जयपूरमध्ये काल आयोजित एका कार्यक्रमात याबाबत घोषणा केली. या राष्ट्रीय जंत निर्मूलन दिनाचं औचित्य साधत पहिल्या टप्प्यात आज 11 राज्यातल्या जवळपास 14 कोटी मुलांना हे औषध देण्यात येणार आहे. हे औषध सरकारी शाळा आणि अंगणवाडी केंद्रांवर निःशुल्क उपलब्ध असून 14 फेब्रुवारीपर्यंत या औषधाचा पुरवठा केला जाणार आहे. विदर्भातील 19 रुग्णालयात स्वाईन फ्लूच्या उपचारांसाठी आवश्यक ती व्यवस्था करण्यात आल्याची माहिती नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी पत्रकार परिषदेत दिली. राज्यात स्वाईन फ्लूचं प्रमाण वाढत असून संपूर्ण राज्यात स्वाईन फ्लूचे 193 रुग्ण आढळले. त्यापैकी 38 जणांचा मृत्यू झाला आहे. नागपूर विभागात 85 रुग्ण आढळले असून त्यापैकी 19 जणांचा मृत्यू झाला आहे, अशी माहिती बावनकुळे यांनी दिली. हा आजार आणखी वाढू नये यासाठी जनजागृतीची आवश्यकता असून नागरिकांनी सर्दी खोकला झाला असल्यास दुर्लक्ष न करता योग्य ती खबरदारी घ्यावी असं आवाहन बावनकुळे यांनी केलं. राज्यातील शासकीय आश्रमशाळा सरकारी अनुदानावर चालतात. सरकार देत असलेल्या सोयीसुविधा शाळांपर्यंत पोहोचत नसल्यामुळे कर्जतजवळील चाफेवाडी इथल्या शासकीय आदिवासी शाळेची दुरवस्था झाली आहे. याउलट सुविधांचा योग्य उपयोग केल्यामुळे पाथरज इथली शासकीय आश्रमशाळा आदर्श ठरली आहे.
राज्यातील शासकीय आश्रमशाळांना सरकार अनेक सोयीसुविधा पुरवत असतं, पण या सुविधा विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचतच नसल्यामुळे कर्जत जवळच्या चाफेवाडी या दुर्गम भागातल्या आश्रमशाळेतील सुमारे 300 विद्यार्थ्यांचं भवितव्य मात्र टांगणीला लागलं आहे. 10वीपर्यंत शिक्षणाची सोय असलेल्या या निवासी शाळेत एकूण 341 विद्यार्थी शिकत आहेत. निवासी म्हणून राहत असलेल्या 102 मुलं आणि 81 मुलींपैकी सोयी अभावी आता 20 ते 25 मुलंच इथे राहतात. त्यांनाही वर्गातच रात्र काढावी लागते. स्वच्छतागृहात पाणी नाही, निकृष्ट अन्न, शाळेत वस्तीला राहू शकत नसल्यामुळे मुला-मुलींना करावी लागणारी 4-5 किलोमीटरची पायपीट, रात्रीचा जंगलातून प्रवास यामुळे मुलांचे हाल होत आहेत. शाळेचे मुख्याध्यापक निलंबित, अधीक्षक अधीक्षिका ही पदं रिक्त, त्यामुळे शाळेची दुरवस्था आहे.
कर्मचाऱ्यांसाठीच्या निवासस्थानांचं बांधकामही अर्धवट आहे. याउलट तिथून 7 किलोमीटरवर असलेल्या पाथरज आश्रमशाळेचं चित्र मात्र वेगळं आहे. 12वीपर्यंतच्या 562 विद्यार्थी असलेल्या या शाळेत 152 मुलं आणि 94 मुली निवासी आहेत. शाळा अगदी सुस्थितीत, नीटनेटकी आहे. परिसर स्वच्छ आहे.
दहावीचा आमचा निकाल ठाणा ATCमध्ये आमचा विद्यार्थी तिसऱ्या क्रमांकावर आहे आणि इयत्ता 12वी आहे, 12वीचा विद्यार्थी पहिला आणि तिसरा असं ठाणा ATCमध्ये त्याचे म्हणजेच गुणवत्ता यादीमध्ये त्याचे नंबर आहे. दहावीचा निकाल आमचा 90% आहे आणि इयत्ता 12वीचा निकाल 98%.
चौथी आणि सातवीच्या शिष्यवृत्ती परीक्षांचा निकाल 100% लागतो. राज्यस्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धेसाठी या शाळेची 7 मुलं निवडली गेली आहेत. ही प्रगती शक्य झाली आहे ती सर्व शिक्षक आणि मुख्याध्यापक संजय मागाडे यांच्यामुळेच. चाफेवाडीच्या आश्रमशाळेचाही असाच कायापालट झाला तर मुलांसाठी शिक्षण हे कष्टप्रद न राहता आनंददायी ठरेल.
आपले हक्क आणि आपली जबाबदारी याविषयी तरुणांमध्ये जनजागृती व्हावी या उद्देशानं Public Concern for the Governance या संस्थेनं माय राईट्स माय रिस्पॉन्सिबिलिटी या कार्यक्रमाचं आयोजन मुंबईत केलं होतं. हक्क आणि जबाबदारीप्रती तरुणांचे नेमके नैतिक अधिकार काय याविषयी उपस्थितांना मार्गदर्शन करण्यात आलं. अभिनेता आमिर खान यांनी यावेळी माहितीचा अधिकार या पुस्तकाचं प्रकाशनही केलं. महिलांच्या सुरक्षेसंदर्भात राबवण्यात येत असलेल्या योजनांविषयीही मुंबईचे पोलीस आयुक्त राकेश मारिया यांनी यावेळी मार्गदर्शन केलं. अधिकार, जबाबदारी आणि महिलांची सुरक्षा या विषयावर यावेळी चर्चासत्रही आयोजित करण्यात आलं होतं. मराठवाड्यात पाणी टंचाईग्रस्त गावांच्या संख्येत वाढ झाल्यामुळे पाणी पुरवठा करणाऱ्या टँकर्सच्या संख्येत 296 वरून 400 पर्यंत वाढ करण्यात आली आहे. औरंगाबादच्या विभागीय आयुक्त कार्यालयानं पाणी पुरवठ्याचा साप्ताहिक आढावा घेऊन टंचाईग्रस्त गावांना टँकर्स पुरवण्याचा निर्णय घेतला आहे. औरंगाबाद विभागात टंचाईग्रस्त गावांची संख्या 213 वरून 241 पर्यंत पोहोचली आहे. दुष्काळाची तीव्रता लक्षात घेऊन पाण्याचे टँकर सुरू करण्याचे अधिकार शासनानं तहसीलदारांना दिले आहेत. स्वच्छ भारत अभियानासोबतच स्वस्थ भारत अभियान राबवलं पाहिजे असं मत क्रिकेटपटू सचिन तेंडुलकर यांनी व्यक्त केलं. गोंदिया जिल्ह्यात काल मनोहरभाई पटेल यांच्या 109व्या जयंतीनिमित्त 16 गुणवंत विद्यार्थ्यांना सचिन तेंडुलकरच्या हस्ते सुवर्ण पदक देऊन गौरवण्यात आलं. त्यावेळी त्यानं नागरिकांशी संवाद साधला. कॉमेंट्रीकार विक्रम साठे यांनी सचिनची मुलाखत घेतली. या कार्यक्रमाला चित्रपट निर्माते राजकुमार हिरानी, लेखक प्रसून जोशी, खासदार प्रफुल्ल पटेल, वर्षा पटेल इत्यादी मान्यवर उपस्थित होते. प्रदूषण ही अतिशय गंभीर समस्या असून तिच्या निर्मूलनासाठी विविध पातळ्यांवर प्रयत्न होण्याची आवश्यकता आहे. या संदर्भात विचारमंथन करण्यासाठी सह्याद्री वाहिनीनं पुढाकार घेतला आहे.
प्रदूषण आधुनिक युगाला भेडसावणारी एक सर्वव्यापी समस्या. जलप्रदूषण, ध्वनी प्रदूषण, भूमी प्रदूषण थेट सजीवांच्या आयुष्याला झाकोळून टाकणारी. या समस्येचं गांभीर्य, दुष्परिणाम आणि संभाव्य उपायांवर प्रकाशझोत टाकणारी मुलाखत मालिका 11, 12 आणि 13 फेब्रुवारीला रात्री 9:30च्या बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
केंद्र सरकारच्या महत्वाकांक्षी बेटी बचाओ बेटी पढाओ या योजनेअंतर्गत काल वाशिम जिल्ह्यात विशेष प्रचार अभियान राबवण्यात आलं. माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या अमरावती इथल्या क्षेत्रीय प्रचार कार्यालयानं हा कार्यक्रम आयोजित केला होता. मुलींचा जन्मदर वाढावा तसंच प्रत्येक मुलीला शिक्षण आणि आरोग्य याबाबतीत समान वागणूक मिळावी या उद्देशानं विविध कार्यक्रमांद्वारे जनजागृती करण्यात आली. या अंतर्गत बेटी बचाओ बेटी पढाओ रॅली, चित्रकला आणि रांगोळी स्पर्धाही झाल्या. यावेळी क्षेत्रीय प्रचार संचालनालयाच्या संचालक प्रभावती आकाशी आणि अन्य मान्यवर उपस्थित होते. मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकात आज सकाळी बाजार उघडताच 161 अंकांची घसरण झाली आणि 28,065 अंकांवर तो पोहोचला. कामकाजाला सुरुवात झाल्यानंतर थोड्या अवधीत मुंबई शेअर बाजाराचा निर्देशांक थोडासा सावरला. दुपारच्या सत्रात निर्देशांकात किरकोळ म्हणजेच 8 अंकांची सुधारणा झाली. राष्ट्रीय शेअर बाजाराच्या निफ्टीतही 55 अंकांची घसरण झाली. निफ्टीचा निर्देशांक 8,470 अंकांवर गेला. मुंबईतल्या शिवाजी पार्क जिमखाना इथं 7व्या राज्यस्तरीय कॅरम स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. काल या स्पर्धेचा समारोप झाला. मुलींमध्ये मैत्री कोकाटे ही विजेती ठरली तर संगीता चावडेकर ही उपविजेती ठरली. मुलांमध्ये पंकज पवारनं बाजी मारली तर संदीप देवरुखकर याला उपविजेत्यापदावर समाधान मानावं लागलं. या स्पर्धेत जवळपास 350हून अधिक खेळाडू सहभागी झाले होते. पुढील वर्षी ही स्पर्धा राष्ट्रीय स्तरावर घेण्याचा विचार असल्याचं जिमखान्याच्या इंडोअर खेळांचे सचिव सुनील रामचंद्र यांनी सांगितलं. ऑस्ट्रेलियात होणाऱ्या विश्वचषक क्रिकेट स्पर्धेसाठी आज भारत आणि अफगाणिस्तान यांच्यात ॲडलेड ओव्हल इथं सराव सामना सुरू आहे. प्रथम फलंदाजी करणाऱ्या भारतानं विजयासाठी अफगाणिस्तानसमोर 364 धावांचं विशाल लक्ष्य उभं केलं आहे. भारताच्या रोहित शर्मानं या सामन्यात शतक झळकावलं तर अजिंक्य रहाणेनं नाबाद 88 धावा फटकावल्या. या दोघांच्या कामगिरीच्या जोरावर भारतानं 350 धावांचा टप्पा ओलांडला. हे लक्ष्य घेऊन मैदानात उतरलेल्या अफगाणिस्तानची सुरुवात खराब झाली आहे. धाव फलकावर केवळ 30 धावा असताना त्यांचा पहिला गडी बाद झाला. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा अफगाणिस्तानच्या 2 बाद 113 धावा झाल्या होत्या.
केरळमध्ये सुरू असलेल्या 35व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांमध्ये ॲथलेटिक्स या क्रीडा प्रकारातल्या सामन्यांना कालपासून सुरुवात झाली. पदक तालिकेत सर्वाधिक 54 सुवर्णपदकं मिळवून सेना दलानं आपलं पहिलं स्थान अबाधित राखलं असून त्याखालोखाल महाराष्ट्रानं एकूण 98 पदकं पटकावून आपलं दुसरं स्थान कायम ठेवलं आहे. महाराष्ट्राच्या खात्यात 27 सुवर्ण, 40 रौप्य आणि 31 कांस्य पदकं जमा झाली आहेत. महाराष्ट्रानंतर हरियाणा आणि केरळ या राज्यांनी अनुक्रमे तिसरा आणि चौथा क्रमांक पटकावला आहे. आणि आता पाहूयात हवामान वृत्त. येत्या 36 तासात उत्तर मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी हलका पाऊस पडण्याची शक्यता असून उर्वरित राज्यात हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. दिल्ली विधानसभा निवडणुकीत आम आदमी पक्षाची ऐतिहासिक विजयाकडे वाटचाल. भाजपला जोरदार हादरा. किरण बेदींसह प्रमुख उमेदवार पराभूत. काँग्रेसचा दारुण पराभव. अजय माकन यांचा पक्षाच्या सरचिटणीस पदाचा राजीनामा. अरविंद केजरीवाल 14 फेब्रुवारी रोजी रामलीला मैदानावर मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार. आणि भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचं लंडन इथलं वास्तव्य असलेलं निवासस्थान 14 एप्रिलपूर्वी खरेदी करणार राजकुमार बडोले. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.